आजची माझी कविता कुठल्याही राजकीय पक्षाशी किंवा परिस्थितीशी निगडीत नाहीये. जर काही संबंध लागला तर तो निव्वळ योगायोग समजावा. कविता अशी आहे. होय बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हणतोय? अरे होय बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हणतोय? आयुष्यभर नावं ठेवून कमळाला, आयुष्यभर नावं ठेवून कमळाला, घड्याळासोबत धनुष्य कमळालाच जाऊन खेटलंय. होय बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हटलंय? खेटलंय तर खेटू दे ना, खेटलंय तर खेटू दे ना, भेटलंय तर भेटू दे ना. अरे खेटलंय तर खेटू दे ना, भेटलंय तर भेटू दे ना. तुझ्या अर्धवट जळालेल्या मशालीनं, तुझ्या अर्धवट जळालेल्या मशालीनं कुठं हिंदी मराठीचं वातावरण पेटलंय. अरे होय बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हटलंय? हत्ती आला हत्ती गेला, हत्ती आला हत्ती गेला, आणि म्हणे आता हाताचा झोपाळा झाला. हत्ती आला हत्ती गेला आणि म्हणे आता हाताचा झोपाळा झाला. तुतारीच्या आवाजाने खरंच, तुतारीच्या आवाजाने खरंच भाऊबंदकीचं नातं जुळलंय. अरे बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हटलंय? कबूतर आणि हत्तीच्या वादात, कबूतर आणि हत्तीच्या वादात, आप आपले आपल्यातच नादात. कबूतर आणि हत्तीच्या नादात, आप आपले ते आपल्याच नादात, हात धुवून कमळापुढे कमिशनही वाकले. कोणतं कमिशन माहीत नाही, पण हात धुवून कमळापुढे कमिशनही वाकले. अरे बरोबर ना, मी कुठं चुकीचं म्हटलंय? आणि शेवट, विचार विचार काही नसतो, विचार विचार काही नसतो, हवी असते सत्ता आणि मालमत्ता. अरे विचार विचार काही नसतो, हवा असते सत्ता आणि मालमत्ता. कुणी धोका दिला, कुणी धोका दिला, कुणी खोका नेला, कुणी धोका दिला आणि कुणी खोका नेला, तरी आम्ही कायम तुमच्या मागे विजयी भवच म्हटलंय, विजयी भवच म्हटलंय. होय बरोबर ना, आम्ही कुठं चुकीचं म्हटलंय आणि तुम्हाला कुठं चुकीचं ठरवलंय. मनापासून धन्यवाद.
धन्यवाद निखिल. खरं तर 6वी 7वीला असताना निखिल आणि संकेत हे दोघं बालकवी म्हणून इथे यायचे. मला अगदी त्यातूनच एक कवी निर्माण होत, आपल्या या परिंच्याची एक कवयित्री यायची.